सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम. आज मी तुम्हाला पॉपकॉर्न कसे बनवतात ते सांगणार आहे. हे पहा, इथे मी आता तीन पळ्या तेल टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि तेलामध्ये छान प्रकारे आता हे पहा, मी मक्या मक्याचे डाळ म्हणजे मक्याचं बी आणलेलं आहे. आता हे मी आता फोडून ह्यामध्ये टाकलेलं आहे. आपल्या आवडीनुसार एक वाटी टाकलं ना तर त्याला असं चांगलं तेल लागेपर्यंत तेल टाकायचं, हळद मीठ टाकून त्याला छान प्रकारे तुम्ही पाहू शकता आता इथं आवाज येत आहे. तुम्ही हे जे तेल टाकण्याच्या ऐवजी तुम्ही बटर पण टाकू शकता आणि बटरमध्ये आपलं तिखट जर खायचं असेल तर चटणी पण टाकू शकता. मी तेलातच केलेलं आहे, तेल मीठ आणि हळद याचे सपक पॉपकॉर्न बनवले आहेत, कारण लेकरांना सपकच आवडते. पाहू शकता तुम्ही कसं फुलून एकदम वरती आलेले आहेत पॉपकॉर्न. मी घरचे जर मका असेल, कणसं त्याचे निब्बर झालेले असले ते वाळवायचे आणि त्याची म कण मका काढून असे छान प्रकारे पॉपकॉर्न करू शकता. तुम्हाला माझी पॉपकॉर्नची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना परत एकदा ओम साई.